समर्थ महाराजांची लीला अगाध असल्याचा प्रत्यय अनेकांना आलेला आहे. आजच्या काळातही स्वामींचे अनुभव आलेली माणसं हजारो संख्येने आपल्याला पाहायला मिळतील. स्वामींच्या कृपेचा कृतकृत्य भाव प्रत्येकाच्या बोलण्या वागण्यात असल्याचे प्रकर्षाने दिसून येते. स्वामी समर्थ महाराजांनी अनेक भक्तांना वेळोवेळी मदत केल्याचे दिसून येते. अनेक कथा, अनुभव यातून स्वामी समर्थ महाराज आपल्या भक्तांना कधीही एकटे पडू देत नसत हे स्पष्ट होते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हा केवळ विश्वासाचा मंत्र नाही, तर खुद्द स्वामींचा शुभ शुभ आशीर्वाद आहे. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशी अनेकांची श्रद्धा आजही आहे. अशाच एका प्रसंगातून भक्तांसाठी स्वामी समर्थ महाराजांनी अन्नपूर्णा रूप धारण केले. स्वामींच्या या अन्नपूर्णा स्वरूपाचे पूजन ठिकठिकाणी केले जाते. नेमके काय घडले ते जाणून घेऊया. पण तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ ऐकायला मिळतील. अन्नपूर्णा ही पार्वतीचा अवतार आहे. भारतीय संस्कृती परंपरानुसार घरातील सर्वांना पोट भरून खाऊ घालणाऱ्या गृहलक्ष्मीला अन्नपूर्णा मानले जाते. अक्कलकोटच्या स्वामी समर्थ महाराजांनी अशाच एका प्रसंगी सेवेकरांना प्रसाद भोजन दिले. कोनाळी गावच्या रानातून जाताना स्वामींबरोबर श्रीपाद भटासह सुमारे 100 सेवेकरी होते. दिवसभर चालून चालून त्या सर्वांना भूक लागली होती. आणखीन काही थोडे अंतर पार केल्यानंतर स्वामी एका शेतात बसले. खुद्द स्वामी आलेत म्हटल्यावर शेतकऱ्यांनी स्वामीला फलाहार आणि पाणी दिलं. स्वामींनी फलाहार ग्रहण केला, मात्र इतरांच्या भोजनाचे काय हा प्रश्न सर्वांनाच पडला. तेवढ्यातच स्वामी सर्वांना म्हणाले की त्या आम्रवृक्षाखाली जा. श्रीपाद भटासह आलेल्या सर्व सेवेकरांना वाटले की तेथे कोणीतरी जेवण देईल. श्रीपाद भटांना मात्र स्वामींवर पूर्ण श्रद्धा होती आणि विश्वास होता. श्रीपाद भट काही न बोलता त्यातील काही सेवेकरांना घेऊन आम्रवृक्षाखाली गेले. तेथे एक वृद्ध सुवासिनी प्रसन्न मुखाने उभी होती. श्रीपाद भटांनी चौकशी केल्यानंतर ती महिला म्हणाली, आज आमच्यापैकी बरीच मंडळी येथे भोजनास येणार होती. मात्र अजूनही ती आलेली नाहीत. सूर्यास्त होत आलेला आहे. आता कुणी येईल असं मला वाटत नाही. त्यामुळे तुम्ही सर्वांनी हे अन्न ग्रहण करावे. वृद्ध सुवासिनी महिलेने शिजवलेला सर्व स्वयंपाक श्रीपाद भटांना दिला. ते सर्व जेवण घेऊन श्रीपाद भट आणि अन्य सेवेकरी स्वामीकडे जाण्यास निघाले. श्रीपाद भटांनी त्या सुवासिनी महिलेसह स्वामीकडे येण्याचा आग्रह केला. मात्र तुम्ही पुढे चला, मी मागून दर्शनाला येते, असं म्हणून त्यांनी श्रीपाद भटांना पुढे पाठवून दिलं आणि श्रीपाद भटांनी सर्व सेवेकरांना जेवण वाढून घेण्यास सांगितलं. सर्व तृप्त झाले. अशा प्रकारे स्वामी समर्थ महाराजांची सर्व भक्तांना अन्नपूर्ण करवी भोजन घातले अशा सर्वांची श्रद्धा आहे. फारच थोड्यांचे भाग्य ज्यांना प्रत्यक्ष अन्नपूर्णेची प्रत्यक्ष दर्शन घेण्याचे भाग्य लाभते. यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांनाच अन्नपूर्णा स्वरूपात सर्वत्र पूजन होऊ लागले. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. Thank you.